आफ्रिकेच्या एका गुहेमध्ये बनलेल्या प्राचीन पेंटिंगमध्ये दाखवण्यात आलेलं हे अंड किंवा स्वीडनच्या एका पेंटिंगमध्ये दाखवण्यात आलेली हे अंड्यासारख्या गोष्टी, आपल्या प्राचीन संस्कृतीमध्ये अंड्याच्या चिन्हाचा उल्लेख खूप ठिकाणी भेटतो मित्रांनो. जरी संस्कृती कोणतीही असू द्या, प्रत्येक संस्कृतीमध्ये अंड्यासारखे या चिन्हाला पेंटिंग आणि दगडांच्या कलाकृतीमध्ये दर्शविण्यात आलेलं आहे मित्रांनो. नॉर्डिक ट्रेडिशन, इजिप्शियन मायथॉलॉजी, त्याचबरोबर आपल्या या प्राचीन हिंदू धर्मामध्ये सुद्धा या पवित्र अंड्याचा उल्लेख केला जात आहे मित्रांनो. जे की आजपासून हजारो वर्षापूर्वी मित्रांनो हे सारी संस्कृती आहे, हे सारे देश एक दुसऱ्यापासून वेगळे आणि एक दुसऱ्यापासून दूर होते मित्रांनो. तर आपण हे म्हणू शकतो का मित्रांनो, आजपासून हजारो वर्षापूर्वी ही सारी संस्कृती या कोणत्या तरी माध्यमाच्या द्वारे एकमेकांशी जोडली गेलेली होती? तर मग का जगभराच्या साऱ्या संस्कृतींमध्ये असे अंडे दाखवण्यात आलेले आहे मित्रांनो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच रहस्यावर बोलणं करणार आहोत. या गोष्टीवर काही शंका नाही मित्रांनो, या अंड्यांना जन्माचं प्रतीकच मानलं जात असेल मित्रांनो. पण शोधकर्त्यांनी या गोष्टीवर प्रश्न तेव्हा उठवला मित्रांनो, जेव्हा जगभरातून मिळालेले या खूप साऱ्या अंड्यांमधून मनुष्याला पण निघताना दाखवलं गेलेलं आहे मित्रांनो. आता मनुष्याचा जन्म तर अंड्यातून नाही होत, परंतु ही गोष्ट खरी आहे, मनुष्याचा जन्म पुरुषांच्या शुक्राणू आणि स्त्रियांशी अंड्याशी मिळूनच होतो. आणि या गोष्टीची माहिती आजच्या आधुनिक टेक्नॉलॉजीने माहीत पडली मित्रांनो. परंतु जगभराच्या प्राचीन संस्कृतीमध्ये जीवनाच्या रचनेशी जोडलेल्या अशा काही गोष्टी आहे ज्यात असं म्हटलं आहे जीवनची सुरुवात अंड्यापासून झाली आहे. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे, मनुष्याचा जन्म सुद्धा शुक्राणू आणि अंड्याशी मिळूनच होतो. परंतु प्राचीन लोकांना हे कसं माहीत होतं मित्रांनो, आपण मनुष्याच्या आत सुद्धा अंड असतं का? प्राचीन विश्वाच्या लोकांना याविषयी माहिती होती की मनुष्याचा जन्म अंडे आणि शुक्राणूच्या मिलनानेच होतो? माहिती होती तर मग कसं गर्भावस्थामध्ये जेव्हा भ्रूण आईच्या पोटामध्ये असतो तेव्हा त्याची स्थिती काही अशी असते. आणि हे आज सगळं माहीत झालं आहे आजची आधुनिक टेक्नॉलॉजी सोनोग्राफीच्या मदतीने. आता जरा मित्रांनो मध्य प्रदेशामध्ये बनलेल्या या कालभैरव मंदिरातील शिल्पाला पहा. डोक्याला जराही लोड न देता आपण सहज सांगू शकतो मित्रांनो, या शिल्पकलांमध्ये हजारो वर्षापूर्वीच मित्रांनो आपल्या पूर्वजांनी यात काय दाखवण्याचा प्रयत्न केला होता. या शिल्पकलामध्ये साफ साफ मित्रांनो गर्भावस्थामध्ये एका शिशुला दाखवण्यात आलेला आहे. तर या शिल्पामध्ये शुक्राणू आणि अंड्याच्या मिलनाची प्रक्रिया दाखवण्यात आलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकाल. कॅमेरो युनिव्हर्सिटीच्या शास्त्रज्ञांनी एक ठाम मत पण मांडलं आहे, लवकरच ते लॅबमध्ये आर्टिफिशियल एम्ब्रियो बनवून त्याने आर्टिफिशियल मेथडने बाळाची निर्मिती करू शकेल. तर हे आज मित्रांनो शक्य आहे. तर मी म्हणतो आजपासून हजारो वर्षापूर्वी सुद्धा ही टेक्निक असू शकते मित्रांनो. आणि याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो महान महाभारत ग्रंथामध्ये. महाभारतमध्ये गांधारीचे 100 मुलं होती.
आणि या 100 मुलांना महर्षी वेदव्यासनी आर्टिफिशियली बनवलं होतं. त्यांनी आपल्या ज्ञानाचा वापर करून एका मांसच्या गोळ्याने 100 मुलांची निर्मिती केली होती, ज्या प्रक्रियेला मॉडर्न सायन्समध्ये मित्रांनो आज टेस्ट ट्यूब बेबी किंवा एम्ब्रियो रिजनरेशन टेक्निक असं म्हणतात. एकायला मित्रांनो ही गोष्ट काल्पनिक वाटते. या गोष्टीचा काही हिस्सा मित्रांनो काल्पनिक असू पण शकतो. हजारो वर्षापासून आलेल्या या गोष्टींमुळे थोडीशी फेरफार होणं स्वाभाविक आहे मित्रांनो. परंतु मुद्दा हा आहे मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी जगभरातील प्राचीन सभ्यतांना आणि खास करून आपल्या भारतीयांना मनुष्याच्या शरीराशी जोडलेली सगळी माहिती होती मित्रांनो. मनुष्याच्या शरीराच्या आत असलेल्या या साऱ्या घटकविषयी जाणून घेण्यासाठी खरंच म्हणजे त्यावेळेस असं आधुनिक टेक्नॉलॉजीचं मशीन असूच शकतं मित्रांनो. या गोष्टीला सिद्ध करण्यासाठी हे पुरावे भरपूर आहे मित्रांनो. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज याला लाईक नक्की करा मित्रांनो आणि आपल्या मित्रांकडे शेअर नक्की करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांकडे पोहोचेल मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ पुढे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.